नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. पहा, माहिती अशी आहे की 22 जुलै हा दिवस आता इथून पुढे आपण शुद्ध देशी आणि गोवंश जतन व संवर्धन दिन म्हणून आपण साजरा करणार आहोत. का तर 22 जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिन म्हणून साजरा करणार आहोत असं पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी देशी गोवर्धन संवर्धन यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. काय आहे माहिती? तर साधारणतः पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी देशी गोवंश संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे, ज्यामध्ये मंत्री पंकजाताई मुंडे यांनी देशी गाई संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. इथून पुढे 22 जुलै हा दिवस आपण शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून साजरा करणार आहोत. असं पूर्वीपासूनच जर विचार करायला गेला तर महाराष्ट्राने यापूर्वीच आपल्या गायींना राजमाता गोमाता म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आपल्याला माहिती आहे देशी गायीचं जतन आणि संवर्धन हे आत्ताच्या काळाची गरज पाहता साहजिकच आपल्याला माहिती आहे एक उद्दिष्ट शासनाने हाती घेतलेलं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही आपली देशी गायीची जात जी दूध उत्पादनासाठी, शेणासाठी, गोमूत्राचे उत्पादन आणि विपणन या कामासाठी आणि बाजारपेठ उपलब्धता या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची आहे आणि तिला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आपल्या अनेक कामामध्ये साधारणतः गायींचं धार्मिक असेल, वैज्ञानिक असेल आणि आर्थिक महत्व पाहता गायी आपल्यासाठी एक कामधेनू म्हणून आपण तिचा उल्लेख करतो, जिचा आपण उल्लेख करतो. 2019 ची जर आकडेवारी जर पाहिली आपण, ज्यावेळेस 20 व पशुगणना झाली त्यावेळची जर देशी गायींची आकडेवारी पाहिली तर 46,13,632 इतकी असल्याचं आढळून आले. आणि त्याची जर तुलना केली आपण 19व्या पशुगणनेसोबत तर साधारणतः 20.69% या देशी गायींची संख्या कमी झालेली दिसते. मग यावरून खूप मोठी आपल्याला एक चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यासाठीच या गोष्टीमुळं 17 मार्च 2023 पासून महाराष्ट्र शासनाने एक मंत्रिमंडळामध्ये एक अध्यादेश किंवा एक आयोग स्थापन केला, महाराष्ट्र गोसेवा आयोग. ही जी परिस्थिती आहे ती बदलण्यासाठी आणि त्याच अनुषंगाने आपण पाहतोय या संपूर्ण उपाययोजना केल्या जात आहेत या गो संवर्धन आणि तिचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी. आपण त्याची माहिती अभ्यासूयात. जर महाराष्ट्रामध्ये जर या आपल्या या देशी गायींचं जर उल्लेख जर पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये डांगी गाय आपल्याला पाहायला मिळते, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिल्लार गाय पाहायला मिळते, मराठवाडा विभाग ज्यामध्ये देवणी असेल, लाल कंधारी असेल या गायींची संख्या आपल्याला पाहायला मिळते आणि विदर्भ जिथं गवळाळू गाय आपल्याला पाहायला मिळते. एक एक करून त्यांची जर माहिती अभ्यासली तर खिल्लार गाय जी आढळते पश्चिम महाराष्ट्रात, ज्यामध्ये सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा, पुणे, सोलापूर या पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला तिचं संख्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर ओळख जर बघितली तर एक महाराष्ट्राची शान की जी खिल्लार गाय, की त्यातून ज्या आपण बघतो जे खिल्लार जातीचे बैल जे अत्यंत देखणे आणि एक दिसण्यास अत्यंत आकर्षक असणारी बैलजोड जी अनेक ठिकाणी आपल्याला उपयोगी येते. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये अनेक अशी एक परंपरागत बैलगाडा शर्यत चालते, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला या खिल्लार गायींच्या पासून उत्पादन घेतलेल्या बैलांची जिथं शर्यतीसाठी वापर केला जातो, अवजड वाहतुकीसाठी उपयोग केला जातो, लांब पल्ल्यांचा प्रवास असेल. आता बऱ्याच वेळा बैलगाडी आपल्याला पाहायला मिळत नाही, पण पूर्वीपासूनच या प्रवासासाठी अशा बैलगाडीसाठी या खिल्लार गायींचा उपयोग केला जात असतो. दूध उत्पादन जर बघितलं तर दिवसाला साधारणतः 3 ते 6 लिटर दूध उत्पादन आपल्याला त्यांच्यापासून मिळतं. त्यानंतर लाल कंधारी गाय ही सुद्धा एक देशी गायीतली अत्यंत महत्वाची असणारी प्रजात की ज्यामध्ये तिच्या नावावरूनच लाल कंधारी गाय, गडद लाल रंगामुळे तिला नाव पडलं गेलेलं आहे. मूळ कंधार जे नांदेड जिल्ह्यामध्ये असणारं ठिकाण, ज्या नावावरून तिला हे नाव पडलेलं आहे. आढळत जर बघितलं आपण तर लातूर असेल, कंधार असेल, नांदेड असेल, परभणी असेल या जिल्ह्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आढळते. उपयोग ही सुद्धा मोठ्या जड कामासाठी उपयोगाला येते. पौष्टिक दूध अत्यंत सकस आणि आपल्या आहारामध्ये खूप महत्त्वपूर्ण असं दूध तिचं मानलं जातं. इतिहास जर बघितलं तर राजा सोमदेवरायांकडून शाही संरक्षण म्हणून आपल्याला तिचा उल्लेख आपल्याला या इतिहासामध्ये सापडतो. दूध उत्पादनामध्ये जर बघितलं तर दिवसाला साधारणतः 3 ते 8 लिटर दूध उत्पादन तिच्यापासून मिळतं. त्यानंतरची देवणी गाय ही सुद्धा अत्यंत महत्वाची असणारी गाय. नावात तिचा उगम बघतोय आपण, लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यात तिचं मूळ स्थान की ज्यावरून तिला देवणी गाय असं म्हटलं जातं. लातूर असेल, धाराशिव, परभणी, कर्नाटकमधील बिदर असेल या ठिकाणी आपल्याला तिचा वावर सापडतो. उपयोग हिचं सुद्धा उत्तम दूध आणि नांगरणी, काही ठिकाणी नांगरणी कामासाठी सुद्धा या देवणी गायीपासून पैदास केलेल्या बैलांचा आपण उपयोग पाहतो. वैशिष्ट्य जर बघितलं तर उंची साधारणतः मध्यम असते, काळे तपकिरी ठसे आपल्याला तिच्या शरीरावरती पाहायला मिळतात, काटक शरीर रचना असते आणि लांब काळसर असं शेपूट ही देवणी गायीचं वैशिष्ट्य. उत्पादन क्षमता बघितलं दूध तर साधारणतः दिवसाला 10 ते 15 लिटर दूध उत्पादन यांच्यापासून मिळतं. त्यानंतरची आहे डांगी गाय, ही सुद्धा एक महत्वपूर्ण जी आढळते नाशिक आणि अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला तिचं वावर सापडतो. रंग जर बघितला तर पांढऱ्या रंग पूर्णता आणि त्याच्यावरती काळे गोलाकार ठिपके आपल्याला पाहायला मिळतात. वैशिष्ट्य रुंद असं मस्तक असतं, गोलाकार शिंग आणि पाणीदार डोळे. उपयोग याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात, जिथं जास्त पावसाचा भाग आहे या ठिकाणी तिचं शरीर कणखर असतं, जी तिथं मोठ्या प्रमाणात अशा ठिकाणी आपल्याला तिचं संख्या मोठ्या प्रमाणात दिसते. दूध उत्पादना जर बघितलं आपण, दिवसाला साधारणतः 7 ते 8 लिटर दूध उत्पादन ती दिवसाला देते. त्यानंतरची गाय आहे ती म्हणजे आपली शेवटची गवळाळू गाय. ही सुद्धा देशी गाई मधील एक महत्वपूर्ण आणि उपयुक्त अशी असणारी गायीची जात. आढळते कुठं? अमरावती असेल, नागपूर असेल, यवतमाळ असेल, वर्धा ही संपूर्ण विदर्भामध्ये असणारे जिल्हे. इतिहास हिचा पण पाहतोय आपण, नंदगवळी लोकांकडून ही पाळली जाते आणि त्याच नावावरून तिला गवळाळू गाय असं म्हटलं गेलेलं आहे. पुराण कथेमध्ये सुद्धा तिचा उल्लेख सापडतो. कृष्ण काळातील गोवंश मानले जाते आणि एक पवित्र अशी गाय आपल्यासाठी आहे. वैशिष्ट्य उष्ण हवामानात तग धरणारी, उपयोग दूध उत्पादन असेल किंवा शेती कामासाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी उपयोग होतो. दूध उत्पादन साधारणतः दिवसाला 6 ते 7 लिटर. पण महत्वपूर्ण अशी माहिती आहे जी देशी गायीच्या प्रजाती आपल्या टिकवणं, तिचं संवर्धन करणं, तिचं जतन करणं, तिच्या संख्या वाढवणं यासाठी एक महत्वपूर्ण राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. नक्कीच तो स्वागतार्ह आहे. म्हणजे इथून पुढच्या 22 जुलै हा दिवस आपण या महत्वपूर्ण गोवंश संवर्धन आणि जतनासाठी पाळला जाणार आहे. त्यासाठी आपल्याला खूप खूप महत्वपूर्ण अशा गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. या ना त्या अशा असंख्य महत्वपूर्ण गोष्टींची माहिती आपल्याला या चॅनलवरती मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया यासारख्या महत्वपूर्ण माहितीला घेऊन. मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू, तुर्तास धन्यवाद.